नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज आपल्या गावचा सांगळूदचा बाजार आहे आणि सांगळूदच्या बाजारात जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, हे आमचे मित्र आहेत अजूभाऊ आणि हे करण पाटील, सांगळूदचे, पुऱ्या जिल्ह्यात नाव आहे, कोणाला सांगा. ठीक आहे, तर आजच्या ब्लॉगमध्ये जे आहे ते आपण पूर्ण बाजार जो आहे तो कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर आपली ग्रामपंचायत बाजारात काय करते, ठीक आहे, याच्याबद्दलची बरीच माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं असं आहे की या बाजारामध्ये कोणत्या प्रकारच्या गाईची जे आहे ते विक्री होत नाही, त्याच्याबद्दलचा फ्लॉग आपल्या ग्रामपंचायतच्या थ्रू बाजाराच्या मध्यभागी लावलेला आहे. त्याचबरोबर बाजाराची जे बाजार समिती आहे त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, आणि जे विक्री आहे त्या विक्रीसाठी ग्रामपंचायत किती फी आकारते याच्याबद्दलची माहिती आमच्या ग्रामपंचायतचे कर्मचारी शुभम भाऊ सांगतील. ठीक आहे, तर चला आता आपण जाऊ आपल्या बाजारात. आता आपण याच्यामध्ये बघू शकता की बाजार भरलेला आहे आणि बाजारामध्ये बैलांचे, जनावरांचे सौदे चालू आहेत. ठीक आहे, तर बैल बाजार तर आहेच, तर सोबतच बकऱ्यांचा सुद्धा बाजार इथं भरतो. ठीक आहे, बकऱ्या, कोंबड्या यांचासुद्धा बाजार आपल्या याच्यामध्ये खरेदी विक्री होत असते. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता बाजारात. हा आहे बैल बाजार. बैल बाजारामध्ये अशा हे आहे डम्मन. ठीक आहे, बंडीचाच लायना प्रकार आहे डम्मन. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बंड्या आपल्या बाजारामध्ये येत असतात. इथं बैल बाजारात बैल आलेले आहेत आणि बैलांचे जे सौदे आहेत ते सौदे चालूच असतात. ठीक आहे, तर आपण अजूनही बाजारात फिरू, बघू काय काय होते.
नाही लय होतात.
नाही ना हो, सांगा ना भाऊ, येले एवढं म्हणजे काय काय बैल पा कसे आपले.
तेवढं तुमचे 16 माये 16, तुमचे 16 माये 16,
कमी करून टाका. तुम्हाला द्यायचे दिले घ्यायचे.
हां
72,000 रुपये घेऊन घ्या. चला दाखल्यावर दाखला बनवून घेऊ.
नाही बाबा, हां हां, नाही नाही, एवढं कमी असतं का पैसे?
तुम्ही सांगा 80,000 रुपये ते म्हणून राहिले, आपण पद्धतशीर मागितले की नाही 72चे?
देऊन टाका, जाऊ द्या, देऊन टाका.
नाही बाबा, नाही ना राजा, काय एवढ्या एवढ्या कमी असते काही जोडी कमी काय कमजोर आहे का?
हो, पण देऊन टाका.
आपल्या घरी वायाला चालले ते, आपण काही व्यापारी नाही, स्वतः वागवायला चाललो. तुम्ही पैसा आले आपल्या घरी तर जोडी तुम्हाला खुट्यावर बांधेल दिसेल.
येतो पण 70,000 नाही बस.
चला पावती फाडू आपण.
हां हां, आणि एक दाखला करून घ्या आपण सोमपाटीपासून.
आपल्या गावाची रीत आहे, ग्रामपंचायतची पावती फाडू लागते.
घ्या भाऊ दाखला करून आमचं बैल जोडीचा.
जोडीचा हो.
काय विकणार कोण आहे? अरे भाऊ, घेणार आहे आपण.
मी गोपाल बबनराव कांबरकर, घेवाल हे सांगळूद बुद्रुक, पोलीस स्टेशन बोरगाव मंजू. आणि हो आहे ना, वा वा.
आधार नंबर आहे काय?
97661512196354, बोरगाव मंजू, तालुका अकोला, जिल्हा अकोला.
भाऊच्या बैलात झाली आहे खरेदी. आता बैलाचे दातं पाहणं चालू आहे, दिसून राहिलं. ठीक आहे, दातं पाहिले, बैल गेलो तापड दिसून राहिला बा. ठीक आहे, काय बात आहे, बैल लय टाईट आहे. ठीक आहे, कामात चांगला आहे म्हणतात. हे जे बैल आहेत अशा प्रकारचे बैलसुद्धा आमच्या बाजारामध्ये येतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि इथं आम्हाला चहाची सुविधा आहे आपल्या बाजारामध्ये, चायसुद्धा ताजा मिळतो. ठीक आहे, एकदम तयार केलेला हातोहात. तर मित्रांनो, आता आज आपण आपल्या या बाजाराचा रिव्ह्यू तर घेतलेलाच आहे. ठीक आहे, परंतु त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता की ग्रामपंचायतने बाजारवासियांसाठी अनेक प्रकारच्या सुविधा तयार केलेल्या आहेत. ठीक आहे, त्यासाठी शौचालयाचे बांधकाम असो किंवा इतर पाण्याची सुविधा असो, त्याच्याबाबतची जर माहिती आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता की इथं शौचालयाचं बांधकाम जे झालेलं आहे. आता आपला बाजार झाला फिरून, ठीक आहे, फिरू फिरू थकलो आता, त्याच्यामुळे आता नाश्ता करणार आपण गणेश भाऊच्या दुकानात. ठीक आहे, गणेश भाऊचं हॉटेल तुम्ही पाहू शकता. आता गणेश भाऊच्या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो, बाजाराच्या सरळ समोर गणेश भाऊचं हॉटेल आहे. ठीक आहे, जय गजानन नाश्ता सेंटर आहे, त्यांचं घर आहे तिथंच आणि तिथंच त्यांचं हॉटेल आहे. शनिवारी तर हॉटेल चालू असतेच, पण इतर दिवशीही 7 दिवसही हॉटेल चालू असते. कधी या गावात आले की तुम्हाला नाश्त्याची सोय आहे. ठीक आहे, तर हा बाजाराचा जो ब्लॉग आहे तुम्ही बघितलेलाच आहे. आता आपण जो आहे तो कव्हर करणार आहोत गणेश भाऊचं हॉटेल. टाकतो ना, थांब ना, नाश्ता या गणेश भाऊ एक नाश्त्याची प्लेट आता चांगली मस्त, समोसा, कचोरी, ब्रेड पकोडा, अजून काय कटाया, प्युअर माल आहे बहुत आज तर. वा वा, हा नाही नाही आहेत ना मार्गदर्शनवाले, काही कमी आहे का आपल्यापाशी?
फक्त फक्त थोडंसं कसं मार्गदर्शन फक्त.
हा, तर मित्रांनो आता आपला नाश्ता जो आहे तो झालेला आहे. ठीक आहे, एकदम टेस्टी नाश्ता होता. आता याच्यानंतर आपला जो काही बैल बाजार आहे तो बैल बाजार संपलेला आहे आणि भाजी बाजार तो आहे तो भाजी बाजार आता थोड्या वेळात आपल्या इथं भरणार आहे. त्या भाजी बाजाराचा रिव्ह्यू जो आहे तो तुम्ही आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. ठीक आहे, तर आता तुम्ही भाजी बाजार बघून घ्या.
पायातले फोटो काही नाही देतो कोणा घेऊन बसले.
मिरची.
तिकडे काही नाही, युट्यूब व्हिडिओ तो.
तर मित्रांनो, तुम्ही भाजी बाजार तर बघितलाच असेल, ठीक आहे. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशा प्रकारचा बाजार आमच्या गावामध्ये भरतो. आणि आता आपण बसलेलो I love सांगळूदच्या समोर, ठीक आहे. इथे तुम्ही बघू शकता I love सांगळूद, ठीक आहे. मी सरळ कॅमेरा करून तुम्हाला दाखवणार आहे, परंतु सध्या सेल्फी कॅमेरा असल्याकारणाने ते उलटं दिसत असेल. तर अशा प्रकारे आपल्या गावामध्ये आज शनिवार होता, बाजार भरला होता. आणि हा जो बाजार आहे बैल बाजारासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये फेमस आहे. आणि भाजी जो बाजार आहे, भाजीचा बाजार आजूबाजूचा सगळे जे काही खेडे असते तिथून व्यापारी येऊन इथं हा बाजार भरवला जाते आणि तो आजूबाजूच्या खेड्यातसुद्धा चांगलाच फेमस आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर याच्याबद्दल आणखी काही तुम्हाला कमेंट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला पाठवू शकता, ठीक आहे. आणि हा जो तुम्हाला आता सेल्फी दाखवला होता, सेल्फी पॉईंट, ह्या सेल्फी पॉईंटचा व्हिडिओ पाहून घ्या, ठीक आहे. आणि ब्लॉग एंड भेटू आता आपण उद्या. उद्या म्हणजे उद्या रविवार आहे, तर उद्या सुट्टी आहे. सोमवारी आपण याचा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करू, ठीक आहे. तर धन्यवाद.